हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मी दिसते तुम्हाला नवीन ठिकाणी, म्हणजे मी आले आमच्या कॉलनीतच आहे आणि आमच्या कॉलनीतच नवीन कपड्यांचं दुकान आहे. पहिलंच आहे त्यांचं, पण परत त्याला जरा रिनोव्हेशन केलं आहे त्यांनी आणि नवीन काय काय ठेवलेलं आहे, माल पण नवीन आलेला आहे, म्हणून म्हटलं चला आता. आणि त्यांची आज आहे गणेश पूजा, म्हणून मी आलेली आहे पूजेसाठी. माझ्याबरोबर आलेले आहेत कुत्रे वहिनी, आम्ही दोघे आलेलो आहे. सांगा कुठे आलाय तुम्ही?
मी प्रणिता शिरसाट यांच्या घरी आलेले आहे.
हां,
आज तिने नवीन जागा वाढवली, त्याचं ओपनिंग केलेलं आहे.
नवीन कपड्याचं, म्हणजे पूर्वीचं आहे त्यांचं, त्याच्यात फक्त जरा मोठं केलं त्यांनी आणि माल मटेरियल पण वाढवलं जास्त.
नवीन कपड्यांचं.
चला तर आता त्यांना भेटूया आधी, आणि पूजा मांडलेली आहे ती पण तुम्हाला दाखवते मी. कुठे गेल्या मॅडम? भाभी कशा?
मजेत.
मजेत? चला व्हिडिओमध्ये दिसणार आहे तुम्ही, या हाय करा. हे आमच्या भाभी कॉलनीतल्याच आहेत, गुजराती भाभी. आता दुसरीकडे बंगल्यात, नवीन बंगल्यात राहायला गेल्या फक्त.
गोदडी शिवता ना?
होय. चला आता आपण आज जाऊया त्यांच्या दुकानात. आणि ह्या बघा मॅडम त्या दुकानाच्या.
या welcome.
हो, thank you thank you. आणि या इकडे आमच्या आळवणी काकी कॉलनीतल्याच आहेत त्या, पण पूजेसाठी आलोय सगळे आम्ही आता. आणि ह्या इकडे शिरसाट वहिनी, बोला काय म्हणताय?
नमस्कार. आज मी माझ्या शॉपचं नूतनीकरण केलं आहे, त्यामुळे सगळी येत आहेत, मला खूप छान वाटतंय. आज असा आनंद सोहळा असल्यासारखं वाटतंय.
होय ना?
अशीच सगळी येत राहा.
काय झालं? हां हां. आणि आमच्या पण शुभेच्छा आहेत तुमच्या बरोबर. असंच तुमचं दुकान पुढे पुढे वाढत जाऊ, प्रगती हो, हे आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करूया.
Thank you. Thank
आणि त्यांचं दुकान दाखवते तुम्हाला आता मी फ्रंट कॅमेऱ्याने. आणि पहिलाच बोर्ड आहे वहिनींचा, CCTV, सदर क्षेत्र CCTV कॅमेऱ्याच्या नियंत्रणाखाली आहे. आणि आता ही गरज झालेली आहे CCTV. तर वहिनीकडे त्यांचं दाखवायचं काम करतायत. नवीन साड्या वगैरे आहेत, भरपूर मटेरियल आहे त्यांच्याकडे, साड्या, टॉप, मुलींचं सगळे ड्रेस वगैरे आहेत. तर इकडे पण काय काय चाललंय ह्यांचं. हाय अल्पा, कशी आहेस?
एकदम मस्त.
हा, इकडे बसली आहे का?
मस्त.
होय ना?
हाय.
होय, हाय. काय म्हणता?
मस्त मजेत.
मस्त ना?
कशा आहात तुम्ही?
हां हां, मस्त मस्त. आणि चाललेलं आहे ह्यांचं, मी दुकान दाखवते तुम्हाला. भरपूर मटेरियल आहे, सामान सगळं ठेवलेलं आहे. म्हणजे लेडीजच्या सगळ्या वस्तू मिळतात ना यांच्याकडे?
हा पण सांगा.
लहान मुलांचे कपडे, टी शर्ट.
हे बघ आणि असं तिकडे हे काय
या काकी पण देत आहेत. अजून त्यांचं माल लावायचं पण चाललंय ना गं, नवीन आलेलं काय काय.
आणि साडी एक आहे मम्मी बघ.
असं हे दुकान छान आहे हो, दुकान मस्त केले तुम्ही.
तुमचा आवडता रंग पिवळा आहे.
हो. आणि साड्या बघूया काय ते.
बऱ्याचशा साड्या कलर मध्ये आहेत.
हो, जॉर्जेट.
वहिनी, साडी जरा काढा बाहेर हे बघूया. कलर पण छान वाटतोय ना त्याचा.
क्रेप मध्ये आहे. यात कलर आहेत अजून.
क्रेपमध्ये म्हणजे अशी फुलणारी आहे का हो?
नाही नाही, अंगाला बसणार व्यवस्थित.
नाही ना. हं, हं, हं. छान वाटते ना, नवीन पॅटर्न असा एक वेगळा.
ग्रे कलर.
हं, हं, हं.
6 कलर आहेत त्यात.
हो ना.
हे वेगळं का की अंगाचा कलर वेगळा?
नाही, हेच आहे अंग पूर्ण.
त्याच्यावर हे
मस्त एरिया पण आहे आणि आमच्या कॉलनीत भरपूर अशी लोक येतात पण ओळखीने असं. त्यामुळे आता त्यांचं कपड्याचं दुकान बरेच जणांना माहीत झालं आहे. त्यांचा ग्रुप पण आहे, त्यामुळे ग्रुपवर टाकलं की सगळ्या महिला लगेच येतात सांगितलं की. तर असं आहे हे दुकान, अवश्य भेट द्या एक वेळ. महाजनी नगर. वहिनी, पत्ता सांगा तुमच्या दुकानाचा.
आमचा पत्ता आहे लाईफस्टाईल ब्युटिक, महाजनी नगर, जानवली ब्रिजच्या अगदी जरासं 5 मिनिटावर आहे, राईट साईडला.
वृंदावन हॉलचं
वृंदावन हॉलच्या शेजारी.
शेजारी ना. हां.
नक्की या.
तर वहिनीचं दुकान तुम्हाला दाखवून झालं, बघा कसं वाटतंय आणि पत्ता वगैरे सांगितलाय सगळा. आणि अवश्य भेट द्या एक वेळ. चला तर मग बाय बाय. चला, वहिनींची खरेदी झालेली आहे आणि आता घुगरे वहिनी पण आल्या. असे सगळ्या महिला या आमच्या कॉलनीतलेच आहेत.
तुम्हाला घरात
आणि गणेश पूजा म्हणून त्या सगळ्या जमलेल्या आहेत.
थांबा, बघते मग.
आणि आम्ही आता नमस्कार केला पूजेला आणि आता काय काय यांच्याकडे मटेरियल आहे ते बघायचं चालू आहे.
ते होते ते सगळे काढून
साड्या आल्या आल्या त्यांनी खायला दिली आम्हाला जिलेबी.
मिळाले. वाटतंय नाही.
हो, हे घ्या तुमच्यासाठी. मिळाले?
नाही. आई बघा.
पूनम कुठे राहिली?
नाही मिळाले, द्या. मिळाले? नाही, द्या.
हो, काय नाही, छान आहे काहीतरी. कशी आठवण तुमची आणि
कसं असतं माहिती आहे, एवढं आणि एवढं माये प्रेमाने दिलं.
वापर होणार आहे.
होय ना, त्यांनी आमच्यासाठी रिटर्न गिफ्ट ठेवलंय काहीतरी.
वापर होणारा दिला तर चांगलं.
काय दाखवावं?
काहीतरी किचन.
हां.
रिटर्न गिफ्ट नाही, ह्याचे काय म्हणतात त्यांना, शुभेच्छा भेट.
Welcome. हां, शुभेच्छा, सदिच्छा भेट की काय शुभेच्छा.
शुभेच्छा भेट नाही, काय म्हणता येईल हो त्याला, आभार भेट.
हां, आभार मानण्यासाठी त्यांनी आम्हाला
हे घ्या तुम्हाला. आणि कोणाला दिलं नाही, मी तुम्हाला दिलं.
परत यावं लागेल.
हां.
माझी पण आहे हा.
नाही ना ते.
हो, येतच. तुम्ही आलात त्याबद्दल ही आभार भेट छोटीशी.
Thank you.